कोल्हापूरमधील अंबाबाई मंदिर म्हणजे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर एक अद्भुत रहस्यांनी भरलेलं, हजारो वर्षांचा इतिहास असलेलं, वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असलेलं आणि श्रद्धेचा महासागर असलेलं तीर्थक्षेत्र आहे. महाराष्ट्राच्या kolhapur जिल्ह्यात वसलेलं हे मंदिर करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी या नावानं ओळखलं जातं, पण जनमानसात हिला अंबाबाई याच नावाने ओळखलं जातं. kolhapur हे शहर देवीने एका राक्षसाचा वध करून वसवलं अशी पौराणिक कथा सांगितली जाते. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराची ऐतिहासिक माहिती, पौराणिक कथा आणि काही अशी रहस्यमयी गोष्ट जी तुम्हाला कदाचित आधी माहीत नसेल. तर चला सुरू करूया हा अध्यात्म, इतिहास आणि श्रद्धेचा विलक्षण प्रवास. पौराणिक कथेनुसार कोल्हासूर नावाच्या राक्षसानं इथे घोर तपश्चर्या करून वर मिळवून संपूर्ण क्षेत्रावर आपलं राज्य प्रस्थापित केलं होतं. त्यानं देवदेवतांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि अखेर महालक्ष्मी देवीने त्याचा वध केला. मृत्यूपूर्वी कोल्हासुरानं तीन इच्छा व्यक्त केल्या. या भूमीला त्याचं नाव द्यावं, इथे देवीचं कायम वास्तव्य असावं आणि दरवर्षी कोहळ्याचा नैवेद्य म्हणून अर्पण व्हावा. देवीनं त्या इच्छा स्वीकारल्या आणि त्यामुळे या ठिकाणाला kolhapur असं नाव मिळालं. आजही इथे कोहळा पंचमी नावाचा सण साजरा होतो, जो त्या इच्छेची आठवण करून देतो. या मंदिराचा इतिहास सुमारे 1300 वर्षांपेक्षा अधिक प्राचीन मानला जातो. 7व्या शतकात या मंदिराच्या पहिल्या मूळ रचनांचा उल्लेख आढळतो. इथं असलेली देवीची मूळ मूर्ती हजारो वर्षांपासून इथेच असून मध्यकालात आक्रमणाच्या काळात ही मूर्ती काही काळ लपवण्यात आली होती. नंतर 1715 साली देवीची मूर्ती पुन्हा प्रतिष्ठापित करण्यात आली. ही मूर्ती काळ्या रंगाच्या पाषाणाची असून सुमारे 3 फूट उंच आणि 40 किलो वजनाची आहे. देवीच्या चार हातात गदा, ढाल, पानपात्र आणि महाळुंग हे फळ आहे. मंदिर परिसरात देवीच्या इतर रूपांची मंदिरही आहेत, जसं की महासरस्वती आणि महाकाली. या मंदिराशी जोडलेली अनेक लोकश्रुती आणि रहस्य स्थानिकांमध्ये प्रचलित आहेत. लोककथांनुसार मंदिराच्या गाभाऱ्याच्या वरच्या भागात एक गुप्त शिवलिंग आहे असं मानलं जातं. अशी श्रद्धा आहे की हे शिवलिंग देवीच्या शक्तीचा समतोल राखण्यासाठी स्थापित करण्यात आलं होतं, मात्र ते सर्वसामान्य भक्तांना दिसत नाही. तसंच एक लोकप्रिय स्थानिक समज आहे की दररोज दत्तात्रेय देवता मंदिरात भिक्षा मागण्यासाठी येतात. काही लोक सांगतात की दुपारी एक साधू किंवा संत पुरुष मंदिरात शांतपणे दर्शन घेऊन जाताना दिसतात आणि तेच खरे दत्तगुरू असावेत असा त्यांच्या मनाचा ठाम विश्वास आहे. सर्वात प्रसिद्ध आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यासलेली घटना म्हणजे सूर्यकिरणोत्सव.
दरवर्षी विशिष्ट दिवसांमध्ये सूर्याचे किरण देवीच्या मूर्तीवर असे पडतात की पहिले पायावर, मग मूर्तीच्या मध्यभागावर आणि तिसऱ्या दिवशी देवीच्या मुखमंडलावर सूर्यप्रकाश पडतो. ही घटना पाहण्यासाठी देशभरातून अनेक भाविक येतात. मंदिराची वास्तुशास्त्रीय आखणी एवढी अचूक आहे की आजही शतकानंतरही किरण त्या नियोजित जागांवरच पडतात. यामागे मंदिर बांधताना वापरलेलं गणित, खगोलशास्त्र आणि दिशाशास्त्र हे पाहण्यासारखे आहे. धार्मिकदृष्ट्या पाहिलं तर कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर हे एक अत्यंत महत्त्वाचं shaktipeeth मानलं जातं. संपूर्ण भारतातील शक्तिपीठांपैकी एक भाग म्हणून याला स्थान आहे. काही परंपरांमध्ये तिरुपती, पद्मावती आणि kolhapur अशा तीन शक्तिपीठांची यात्रा पूर्ण केल्यावर सर्व मनोरथ पूर्ण होतात असं मानतात. दरवर्षी नवरात्रोत्सवात इथे हजारो भाविक येतात. या काळात देवीचा अलंकार, पोशाख, सजावट हे सर्व अतिशय भव्य आणि मनोहारी असतं. अलीकडील काळात मंदिर व्यवस्थापनाने काही नियम लागू केले आहेत. उदाहरणार्थ, मंदिरात फाटकी जीन्स, शॉर्ट्स, स्लीवलेस कपडे घालून येणाऱ्या भक्तांना प्रवेश दिला जात नाही. त्यामुळे काही जण संतप्तही झाले, पण अनेकांनी याचं समर्थन केलं आहे. सप्टेंबर 2025मध्ये मंदिराची स्वच्छता आणि देखभाल यासाठी काही काळासाठी मूळ मूर्तीचं दर्शन बंद ठेवलं गेलं होतं. हे भक्तांसाठी थोडं निराशाजनक जरी असलं तरी मूर्तीचं संरक्षण हाच सर्वोच्च हेतू मानला जातो. या सर्व गोष्टींचा विचार करता कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर एक आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचा संगम आहे. देवीच्या मंदिराशी निगडीत रहस्य, लोककथा, सूर्यकिरणोत्सव, गुप्त शिवलिंग, दत्तात्रेय दर्शन आणि मूर्तीचं संरक्षण हे सर्वच घटक मंदिराला एक विशेष महत्त्व देतात. या मंदिराचा प्रवास पाहिला की लक्षात येतं, श्रद्धा, इतिहास आणि विज्ञान या तिघांचा संगम म्हणजे कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर. देवावर श्रद्धा ठेवणाऱ्यांसाठी हे मंदिर एक जागृत shaktipeeth आहे, तर इतिहासप्रेमी आणि संशोधकांसाठी एक संशोधन करण्यासारखं गूढ ठिकाण. त्यामुळे एकदा तरी या मंदिराचं दर्शन घ्या आणि स्वतः अनुभवा अंबाबाईचं अद्वितीय रूप. तुम्ही कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचे दर्शन कधी घेतले असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की कळवा. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.